बोलावं असा सल्लाही त्यांनी दिला. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे राज्यातल्या महिला पर्यटकांसाठी १ ते ८ मार्च या कालावधीत एमटीडीसीच्या पर्यटक निवासांमध्ये ५०% सवलत देण्यात येणार आहे, अशी माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. या सवलतीसह विविध पर्यटन उपक्रम देखील राबवण्यात येणार आहेत. एमटीडीसीनं महिलांसाठी समर्पित आई हे महिला केंद्र पर्यटन धोरण अंमलात आणलं आहे. महिला पर्यटकांसाठी प्रवास अधिक सुरक्षित, सोयीस्कर आणि संस्मरणीय करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. महिला पर्यटक www.mtdc.co या संकेतस्थळावर जाऊन सवलतीचा लाभ घेऊ शकतात. १ ते ८ मार्च २०२५ आणि वर्षभरातील इतर २२ दिवस असे एकूण ३० दिवस ५०% सवलत असून या २२ दिवसांची माहिती एमटीडीसीच्या संकेतस्थळावर जाहीर केली जाणार आहे. एमटीडीसीच्या पर्यटन स्थळांवर महिला बचत गटांसाठी स्टॉल्सची सुविधा दिली जाईल. महिला पर्यटकांसाठी विशेष साहसी आणि सांस्कृतिक उपक्रम आयोजित केले जाणार आहेत. राज्य विधानसभा निवडणुकीदरम्यान.